तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
Malkapur शहरातील नगरपालिका प्रशासन व मुख्याधिकारी तसेच इतर विभागाचे अधिकारी सतत गैरहजर असल्याबाबत असंख्य तक्रारी प्राप्त झाल्यामुळे उबाठा तालुका प्रमुख दीपक चांभारे पाटील यांनी दिनांक सप्टेंबर 22 रोजी नगरपालिका मुख्याधिकारी यांच्या दालनाला कुलूप असल्याने दरवाजावर हार, तर प्रत्येक अधिकारी, उपमुख्याधिकारी आरोग्य, पाणी पुरवठा, जन्म मृत्यू, नगर अभियंता, घरकुल नियोजन, महिला व बचत कार्यालय अतिवेक्षक, कर वित्त मिळकत, वृक्ष, सभाकामकाज, अग्निशामक या सर्व विभागाच्या दालनात घुसून गैरहजर असलेल्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घालून तर उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना गुलाबाचे पुष्प देऊन आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिलेली आहे.
आज नगरपालिका Malkapur येथे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जे कर्मचारी हजर असतील त्यांना गुलाबाचं देऊन त्यांचं स्वागत आणि जे नसतील त्यांच्या खुर्चीला हार, असा एक आम्ही गांधीगिरी म्हणून एक कार्यक्रम आज इथे उपक्रम राबवलेला आहे. महाराष्ट्र शासनाने सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त जो पंधरवाडा सेवा संकल्प कार्यक्रम एक 15 दिवसापासून यांचा चालू असल्या कारणाने खुद्द मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे की सर्व कर्मचाऱ्यांनी हजर राहावं. मलकापूरची अशी परिस्थिती आहे की Malkapur नगरपालिकेतील कर्मचारी हे सतत गैरहजर असतात. गेल्या एका वर्षापासून यांचा जो त्रास आहे कर्मचारी हजर नसल्या कारणाने हा वारंवार वारंवार प्रशासनाकडनं जो आम्हाला नगरवासियांना मलकापूरच्या यांच्या बऱ्याच तक्रारी आमच्या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका कार्यालयाला प्राप्त झालेल्या असून त्यामुळे त्या अनुषंगाने आज आम्ही इथे एक तसा कार्यक्रम राबवलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त बरेच कर्मचारी हे गैरहजर आढळून आलेले आहेत. नेहमीप्रमाणे मलकापूरचे जे सीईओ असतात ते आशिषजी बोबडे हे यांच्याकडे अतिरिक्त चार्ज दिलेला आहे, तर त्याच्यात ते कारण सांगून ते कधीही आमच्या इथे हजर नसतात. त्यामुळे त्यांच्या केबिनच्या बाहेर त्यांचा जो दरवाजाला कुलूप लावलेला आहे त्या दरवाजालाच आम्ही आज सुद्धा हार घालून त्यांचं एक गांधीगिरी म्हणून त्यांचं एक आम्ही स्वागत त्या ठिकाणी केलेलं आहे. तसेच बरेच बाकीचे जे कर्मचारी असतील त्यांची देखील आम्ही खुर्चीला हार घातलेला आहे. आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सातत्याने यापुढे वेगवेगळ्या पद्धतीने shivsena स्टाईलने पुढील आंदोलन करणार हे अशी मी सर्वांना आश्वासन देतो. आपल्या माध्यमातून मी सर्व कर्मचाऱ्यांना सांगतो की याच्यानंतर देखील तुम्ही जर सुधारले नाही तर शिवसेनेचा दणका काय असतो हा आम्ही तुम्हाला दाखवून देणार.
पाहत रहा aapalmalkapur news.